नागपुरात गणेशोत्सवाचा उत्साह. गणेश टेकडी मंदिरात सकाळपासूनच भक्तांची गर्दी. गणेश चतुर्थीच्या निमित्तानं आकर्षक सजावट. उद्धव ठाकरे सहकुटुंब राज ठाकरे यांच्या गणपतीच्या दर्शनासाठी जाणार. सोमवारी राज ठाकरेंचा उद्धव ठाकरे यांना फोन करून निमंत्रण. भिवंडी शहरात तृतीयपंथीयांकडून गणपती बाप्पाचं थाटात आगमन. गायत्रीनगर इथं 5 दिवसीय गणपती बाप्पाचं आगमन. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दरेगावात साजरा करणार गणेशोत्सव. दरेगावात गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना. याआधी ठाण्याच्या निवासस्थानी बाप्पाची प्रतिष्ठापना केली जात होती. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पुण्यातील वाहतुकीत बदल. पर्यायी मार्गांचा वापर करावा, वाहतूक विभागाच्या सूचना. जालन्यातील गणेश मंडळांना सेवा शुल्क लावण्याचा निर्णय रद्द करण्याच्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचना. पालिकेच्या निर्णयामुळे मंडळांमध्ये नाराजी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मुंबई दौऱ्यावर. 29 आणि 30 ऑगस्टला मुंबई दौरा. लालबागचा राजा आणि इतर गणपतीचे घेणार दर्शन. गणेशोत्सवासाठी मुंबईत मेट्रोच्या फेऱ्यांमध्ये वाढ. मुंबई मेट्रो रात्री 1 वाजेपर्यंत धावणार. 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबरपर्यंतच्या मेट्रोच्या वेळेमध्ये बदल करण्यात आले. नाशिकच्या राजाचा मुखदर्शन सोहळा पार. सूर्यप्रकाश नवप्रकाश मंडळाचा राजा नाशिककरांचं मुख्य आकर्षण. ढोलताशांच्या गजरात बाप्पाचं मुखदर्शन संपन्न. अमरावतीत पर्यावरणप्रेमी निलेश कांचनपुरे यांचा गणपती बाप्पाचा आगळा वेगळा स्टॉल. विदर्भातल्या मातीपासून तयार केलेल्या गणेश मूर्तीचा स्टॉल. गणेश मूर्ती खरेदी करताना एक वृक्ष आणि मातीची कुंडी ही भेट. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.